नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रमैत्रिणींनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांचे विचारही आमच्याशी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी मिळते जुळते आहेत असं विधान केलं आणि जर छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याची वेळ आली तर उद्धव ठाकरे यांच्यासमोरही काँग्रेसशिवाय कोणताच पर्याय उरणार नाही असे संकेत दिले. पण उद्धव ठाकरे यांच्यावर ही वेळ का आली? म्हणजे केवळ काँग्रेस आणि विलीन करणं ह्या दोन्ही गोष्टींची वेळ, म्हणजे आपला पक्ष विलीन करण्याची वेळ आणि काँग्रेसशिवाय दुसरा पर्याय नसतं अशी वेळ का आली? आणि मग त्यांचीच शिवसेना ही खरी आहे हा जो जोरदार प्रचार मराठी पत्रकार आणि ठाकरे यांचे कार्यकर्ते यांच्याकडून केला जातो आहे त्याचं काय? सहानुभूतीचा जो सगळा डांगोरा पिटला जातो आहे त्याचं काय? यावरच मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. पण विषयाला सुरुवात करण्याच्या आधी आज अक्षय तृतीया आहे. तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. तुमच्या आयुष्यात सगळं काही शुभ होत राहो ह्याच हीच प्रार्थना. आता विषयाकडे वळूया. मित्रमैत्रिणींनो, उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रातल्या जनतेची प्रचंड सहानुभूती आहे. त्यांच्याकडे अवघा महाराष्ट्र डोळे लावून बसला आहे आणि त्यांना या निवडणुकीत खूप मोठं यश मिळणार आहे असा प्रचार मराठी माध्यमं तन मन धन नाही बहुतेक लावून सतत करत असतात. कोणत्याही वाहिनीचं किंवा लोकसत्तासारख्या पेपरचं विश्लेषण तुम्ही उघडून बघा, त्यात तुम्हाला हाच एक स-, स-, सलग सूर दिसतो. मी त्याच्यासाठी त्यांना दोष देणार नाही, ते त्यांचं आकलन असू शकेल किंवा कदाचित विशफुल थिंकिंगही असू शकेल, जे काय असेल ते. पण इतकं प्रेम, सहानुभूती ज्या नेत्याला आणि ज्या पक्षाला मिळते आहे त्यांची, त्या नेत्याची भाषणं जेव्हा मी ऐकते तेव्हा मोठी आश्चर्यचकित होते राजीव. म्हणजे प्रेम मिळाले की माणूस आनंदी असतो, प्रेम मिळालं की माणूस, सहानुभूती मिळाले की माणूस चांगला वागतो, चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो. यांची भाषणं बघा बरं, सगळ्या प्रचारसभांमधली उद्धव ठाकरेंची भाषणं काढून बघा. मोदींना, अमित शहांना, फडणवीसांना, राहिलं झालंच तर भाजपाच्या बाकी नेत्यांना, शिंदेंना शिव्या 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 सतत हेच वेगवेगळ्या नवीन नवीन उपमा रोज. माझा पक्ष चोरला, मुंबई गुजराती, गद्दार, याच्या पलीकडे अजूनही काही नसतं. अडीच वर्ष झाली आता आणि तरीही त्याच्या पलीकडे त्या सिंड्रोममधनं ते काही बाहेर पडत नाहीये. हेच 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 वेगळ्या वेगळ्या शब्दांमध्ये मा-, मांडत असतात. आणि सहानुभूती ज्याच्याबद्दल लोकांना आहे, लोकांच्या मनात ज्याच्याबद्दल प्रेम आहे, त्या माणसाच्या मनात इतका इतका द्वेष, इतकी चिडचिड, इतकं फ्रस्ट्रेशन कशासाठी आहे? काऊन आहे बाबा हे? हे मला काही समजून नाही राहिलं. आता कालचीच गोष्ट घ्या ना, मोदी म्हणजे बेअकली, हुकुमशहा, नुसत्या शिव्या, नुसत्या शिव्या. काही कोणत्या भाषणामध्ये वेगळं कंटेंट तुम्हाला सापडणार नाही. आम्ही बातमी करतो ना साहेब, तर आम्हाला कॉपी कशी बनवावी या भाषणातून हा आमच्यासमोर प्रश्न असतो, असं हे आहे. म्हणजे मोदी हुकुमशहा, कसे हुकुमशहा म्हणजे मोदी कसे हुकुमशहा आहे हे तर मला अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे की ते कसा हा माणूस हुकुमशहा आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांचं कार्टून कोणीतरी फॉरवर्ड केलं व्हॉट्सॲपवरनं, तर त्या नेव्ही ऑफिसरच्या घरी जाऊन त्याला मारहाण करून डोळा पार काळा निळा होईपर्यंत त्याला मारणं ही लोकशाही असते. आणि मोदींचं कार्टून, मोदी डान्स करतायत ते कार्टून तुम्ही पाहिलं का सोशल मीडियावर? मजेदार आहे, पहा. तर ते लोकांमध्ये जाऊन मोदी असे डान्स करतात आहे असं कार्टून एका माणसाने शेअर केलं, ए I video आहे तो. तर मोदींनी स्वतः पण तो रिट्वीट केला, स्वतःही शेअर केला आणि वरून लिहितातही की मी पण एन्जॉय केलं तुमच्या सगळ्यांसारखं स्वतःला डान्स करताना पाहून. ते मोदी हुकुमशहा. आणि अडीच वर्ष आपण जी पाहिली ती लोकशाही. मोदी औरंगजेब, हां, कालच त्यांचे जे दुसरे शिलेदार आहे, मला तर त्यांचं नावही घ्यावंसं वाटत नाही. माझं आणि अश्विनचं या विषयावरनं सतत भांडण व्हायचं की या माणसाबद्दल तू व्हिडिओ असो, ते तो वेगळा विषय, पण ह्या सगळ्यांना मोदी औरंगजेब आहे आणि त्यांना या याच मातीत आम्ही गाडणार आहे वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. आणखी एक त्यांच्या त्या युपीच्या बाई, त्यांनी त्यांनी पण काल सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गद्दार आहे आणि त्यांच्या मुलाच्या डोक्यावर माथे पे लिखना चाहिए की मेरा बाप गद्दार है. हां, हे सांगणाऱ्या त्या युपीच्या बाई निष्ठावंत शिवसैनिक. प्रचार कोणाच्या करत होत्या? संजय दीना पाटील, दुसरे निष्ठावंत शिवसैनिक. हां, आणि तिसरे निष्ठावंत म्हणजे इब्राहिम मुसा, जे अमोल कीर्तीकरचा प्रचार करतायत, मुंबई बॉम्बस्फोटातले आरोपी, दोषी, ज्यांना शिक्षा झाली आहे, गुन्हेगार, ते पण शिवसेनेचा प्रचार करताय. त्याच्यामुळे इतकी सहानुभूती मुंबईकरांच्या मनात अशा शिवसेनेबद्दल आहे ना की मी काय सांगू, मी गदगद होऊन जाते ही सहानुभूती बघून बघून. तर म्हणजे या कट्टर शिवसैनिकांमुळेच तर मुंबईचे मतदार एवढे भारावून गेले आहे की काहीही करून ते असा सहानुभूतीच्या लाटेवर घेऊन तरंगत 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 उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसवल्याशिवाय शांत बसणार नाही, हे मला नक्की कळून चुकलं आहे. मी जितके मराठी चॅनल पाहते त्याच्यातनं मला फक्त निवडणुकीचा हाच एक निकाल दिसतो. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मुंबईतले विकास प्रकल्प मागी मार्गी लागले, मेट्रोचे कामं सुरू झाली, बाकी सगळे कामं झाले, उद्योग आले, उद्योगात महाराष्ट्र पहिल्या नंबर गेल्या वर गेला. असं सगळं करणारे जे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, ते कोण आहे? तर मद्य प्यायलेलं माकड.
मी नाही म्हणत राजे हो, मी म्हणत नाही, शपथ आपले माजी मुख्यमंत्रीच काल म्हणाले. यांचा अडीच वर्षाचा काळ इतका दैदिप्यमान होता की याला हाण, त्याला मार, त्याला जेलमध्ये टाक, कोणाच्या तरी घरासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेव, हे प्रकल्प रद्द कर. मग घरून राज्यकारभार चालवणं काय सोपी गोष्ट आहे का? इतकं नाही, सर्वोत्कृष्ट नाही सॉरी ब्रह्मांडातले सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पदवी घेतली आहे स्वतःच स्वतःला. हं, इतका चांगला घरून मुख्यमंत्रीपद सांभाळणारा माणूस मुंबईकरांना, समस्त मुंबईकरांना, ठाणेकरांना, कल्याणच्या लोकांना, मराठवाड्यातल्या लोकांना ती अडीच वर्षांचा जो कार्यकाळ आहे ना तो पुन्हा हवाय, तो पुन्हा पुन्हा यायला हवाय. आणि म्हणून त्या सहानुभूतीच्या भरोशावर ते त्यांना निवडून देणार आहे. आपलं घरदार बंद पडलं तरी चालेल, कोरोनामधले आपले दिवस कसेही असले तरी चालतील, आपल्या राज्यात उद्योग नाही आले तरी चालेल, सगळं चालेल, माझ्या देशाचं काही झालं तरी चालेल, दहा पक्षांचं सरकार आलं तरी चालेल, काही झालं तरी चालेल, पण उद्धव ठाकरे यांचं कुटुंब ही माझी जबाबदारी, हे मुंबईकरांनी ठरवलंय असं या सगळ्या विश्लेषकांचं आणि मराठी माध्यमांचं म्हणणं आहे. सहानुभूती सहानुभूती किमान तरी यांच्या बावीस तेवीस जागा येणार आहेत, तेवढे लढवत नाही आहे का? तरी येणार आहेत, तरी येणार आहेत बघा. पण मी असं म्हणून राहिली, मी आणि शरद पवार म्हणजे मी या सगळ्या पुरोगामी विश्लेषकांचं जे अंदाज आहेत, त्यांचं जे रोजचं चाललं आहे वार्तांकन, त्याच्यावरनं मी हे सांगून राहिली. शरद पवार काय म्हणतात? शरद पवार म्हणतात पाच वर्षामध्ये शिवसेनेची जी विचारधारा आहे ती एकशे ऐंशी डिग्रीनी बदलून ती आता आमच्याशी, काँग्रेसशी मिळती जुळती झालेली आहे. आणि आता म्हणून स्वतः राष्ट्रवादी शिवसेनेला हात धरून, शिवसेनेचा हात धरून काँग्रेसमध्ये सहज विलीन होऊ शकतात, असे संकेत त्यांनी दिले. बरं, पवार साहेब तर धोरणी नेते आहे, ते तर सगळे खूप शंभर वर्षांचा विचार करून बोलत असतात. त्या शरद पवार यांचे पाईक असलेले हे महाराष्ट्रातले विश्लेषक सांगतात त्याप्रमाणे एकतर ठाकरे सहानुभूतीच्या जोरावर आपलीच शिवसेना ही खरी शिवसेना आहे हे सिद्ध करणार आहे आणि सत्तेवर पुन्हा एकटे जाऊन बसणार आहेत, किंवा शरद पवार जसं संकेत देतात आहे तसं त्यांचा पक्ष राष्ट्रवादीसह काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे, काँग्रेस सगळं एकत्र येणार आहे, कारण हुकुमशाही वगैरेच्या विरोधात एकत्र त्यांनी यायला हवं आहे. दोनपैकी काय खरं? तुम्ही सोडवा हा गुंता मायबाप प्रेक्षक हो, मी तर काय बघत नाही, मी तर त्या सहानुभूतीने आता भारावून गेली आहे. असो, आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.